चला तर मग आज बनवूया गावरान मिरचू रेसिपी. अतिशय टेस्टी आणि झटपट होणारी रेसिपी आहे. भाकरीबरोबर खाऊ शकता किंवा मग डाळ भात बनवलं असेल तर तोंडी लावण्यासाठी एक नंबर लागते. तर इथे मी मिरच्या घेतल्या, स्वच्छ धुवून देठ काढून घेतलेत. थोडेसे पोपटी कलरच्या आणि ज्या लांब मिरच्या असतात त्या घेतल्यात, म्हणजे कमी तिखट मिरच्या घेतल्यात आणि त्याचे तुकडे करून घेतले. नंतर तव्यामध्ये थोडेसे तीळ आणि शेंगदाणे भाजून घेतले. आता तेल घातलं तव्यामध्ये आणि हे मिरचीचे तुकडे घालून छान मऊ होईपर्यंत परतून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे भाजलेले तीळ आणि शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर आणि जिरं याची जाडसर भरड करून घेतली. आता ही भरड मिरच्याचे तुकडे मऊ झाल्यानंतर याच्यावर घालायची. चवीनुसार मीठ घालायचं आणि 2-3 मिनिटं परतून घ्यायचं. झाकण ठेवायचं आणि पुन्हा 1-2-3 मिनिटासाठी परतून घ्यायचं. खूप मस्त होते